नुसतं ऐकलं तरी त्याला 100% लक्षात राहतं. काही नुसतं एवढा एक पॅरेग्राफ वाचला तो तसाच तसा म्हणून दाखवेल, आहे की नाही? दमन त्याला म्हणतात. दम, इंद्रियांचे दमन. यज्ञ पुढचा शब्द आहे. आपण थोडं थोडं अजून आपल्याला घ्यायचं आहे, फक्त अर्थ बघू राहिलो आपण. पुढचं विश्लेषण फार आहे प्रत्येक गोष्टीचं. यज्ञ, दानम दमस्य यज्ञस्य. यज्ञ, यज्ञ का करावा लागतो? यज्ञ म्हणजे काय? यज्ञ केल्याने काय फायदा होतो? वातावरणाची शुद्धी कशी होते? यज्ञात कोणकोणती हवन सामुग्री आहे? यज्ञामध्ये कोणते कोणते मंत्र म्हटले जातात? तो एक यज्ञ. पण आपला जो नित्याचा क्रम आहे तोही यज्ञ आहे. हो, ज्ञान ग्रहण करणे हाही एक यज्ञ आहे. कथा ऐकणे काय, हाही एक ज्ञान यज्ञ आहे. ग्रंथांचं वाचन करणे हाही एक ज्ञान यज्ञ आहे. आणि त्या ग्रंथांचं वाचन करून त्याचं स्पष्टीकरण करणं हाही एक ज्ञान यज्ञ आहे. हे काही सध्या साध्य नाही कोणालाही, अभ्यासाशिवाय नाही कोणती गोष्ट. त्याचं चिंतन करावं लागतं, मनन करावं लागतं. सहज 10 वाक्य बोलून दाखव म्हटलं तर बोलता येत नाही माणसाला. एक तासभर बोलायचं काय अवघड आहे. अभ्यास असतो तो. आणि अभ्यासाशिवाय हो, श्रेयो ही ज्ञानाभ्यासात ज्ञाना ध्यानम विशेष्यते. भगवंतांनी 12 अध्यायामध्ये सांगितले, श्रेयो ही ज्ञानाभ्यासात. अभ्यासाना अभ्यासाहून ज्ञान श्रेष्ठ आहे. पण त्या अभ्यासाशिवाय ज्ञान नाही ना हो. आधी काय आहे? हो, नुसतं डोक्यावर हात ठेवला, झाला का ज्ञानी? मग तर काय, पहिलीलाच त्याच्या डोक्यावर गुरुना हात ठेवला तर तो डॉक्टर इंजिनियर लगेच झाला असता. नाही ना. मग ही पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावी हे कशासाठी आणि पुढचं शिक्षण कशासाठी आहे? त्या त्या वर्षामध्ये त्याला 12-12 महिने त्या त्या गोष्टीचा अभ्यास करावा लागतो. ती तपश्चर्या आहे त्याची.
आणि ते करून मग ज्यावेळी तो जातो त्यावेळी डॉक्टर इंजिनियर होतो. आणि थोडं कमी पडली तपश्चर्या तर तो नाही लागला नंबर आपला, डॉक्टर केला, आता काय करता, गेला फेल वर्ष, पुन्हा प्रयत्न करतो, नाही लागत. तपश्चर्या आहे. इंद्रिय दमन सगळ्यात महत्वाचं आहे. हा ज्ञानयज्ञ आहे. काय म्हणून यज्ञ काय आहे ते आपण पाहणार आहोत. त्यानंतर स्वाध्याय. स्वाध्याय म्हणजे अभ्यास, वाचन, ग्रंथांचं वाचन. ज्याला आध्यात्मिक क्षेत्रामध्ये आहे त्यांनी सगळ्या ग्रंथांचं वाचन, वेदांचं वाचन. वेद तर पूर्वी लोकांचे पाठ असायचे. चार वेद ज्याचे पाठ आहे त्याला चतुर्वेदी म्हणायचे आणि तो ब्राह्मण, त्याला ब्राह्मण म्हणायचे. चतुर्वेदी ब्राह्मण, त्रिवेदी ब्राह्मण, तीन वेद ज्याचे पाठ आहेत त्याला त्रिवेदी ब्राह्मण. हो, दोन वेद ज्याचे आहेत त्याला द्विवेदी ब्राह्मण आणि एखादा वेद ज्याचा पाठ आहे त्याला वेदी म्हणायचे. पुराण सांगणाऱ्याला पौराणिक म्हणतात, पुराणिक नाही का. आणि ग्रंथ वाचणाऱ्याला ग्रंथी म्हणतात, नाही काय. कथा सांगणारा कथाकार म्हणतात. स्वाध्यायस्तप आर्जवम, स्वाध्याय आहे की नाही. म्हणून स्वाध्याय माणसाने चुकू नये, स्वाध्याय हा करीत राहायला पाहिजे. ज्या गोष्टीमध्ये आपल्याला प्रावीण्य मिळायचं, आपल्याला जर डॉक्टर व्हायचं तर डॉक्टरकीचे सगळे पुस्तकं आपण वाचले पाहिजे, त्याच्यातच प्रावीण्य मिळालं पाहिजे. नाही तर हे इकडचं काही वाचलं, तिकडचं काही वाचलं, तिकडचं काही वाचलं, ते काही नाही. एक ना धड बारंबार चिन्ह, इदमच्या नास्तीन परम न लभ्यते, येई नाही ते नाही गेलं, धोबी का कुत्ता कुत्ता घाट का न घरका. काय म्हणजे एकनिष्ठ त्याच्याशी असावं लागतं. पहिला आपण पाहिलेलं आहे नाही का. म्हणून ज्ञान जर प्राप्त करून घ्यायचं असेल तर दृढ अवस्था माणसाची असावी, त्या ठिकाणी एकरूप असावं. हे स्वाध्याय आहे. तप, तप म्हणजे काय? आपण माणसाच्या जन्माला आलो ना का पशुच्या आलो, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि ते माणसाला समजत नाही माणसाचा जन्म काय आहे. जन्म नाही रे आणि तुका म्हणे माझी भाका, तुकाराम महाराज माझी भाक आहे की पुन्हा जन्म तुला माणसाचा माणसाचा नाही बाबा, कारण की कर्मयोग तशा प्रकारचे आहे तुझे. हो, अंतकालेच्या मामेव स्मरणमुक्ता कलेवरम य प्रयाती समद्भावम यशना शास्त्र संशया. अंतकाली तुझी मती जशी असेल, मग ती अंतकाली मती तशी होण्यासाठी काय करावं लागतं? अगोदर ह्या सगळ्या गोष्टी प्राप्त करून घ्याव्या लागतात. नाही तर शेवट महाराज टायमाला म्हणलं ना, म्हण राम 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 राम, ते कसलं म्हणतं? म्हण शिव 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 कसलं आहे? ते देवाला शिवे देतं काय त्याच्या तोंडात येत नाही, कारण की का अंतकाली नाही ना. म्हणून भगवंत म्हणतात अंते मती सागती, तुझी मती अंत समयी जशी असेल. मानवाचं कर्तव्य आहे मानव जन्मामध्ये. हो, मग मानव जन्मामध्ये कर्तव्य मग देता का सगळं वाटून लोकाला? महाराज <laughs> तुम्हाला कोणी सांगितलं? हो, तुमच्या नशिबाला तुमच्या हक्काचं जेवढं आहे ते तुमचं तुमच्या हक्काचं तुम्हीच ठेवा. दुसरा जर म्हणलं ना नाही माझा हक्क आहे मला दे, नाही नका देऊ, त्याला कोर्ट कचेरी करा, पण त्याला नाही द्यायचं. काय कारण आहे? कारण की फुकट मागणारा सगळं समाजच आहे. तुम्ही जर घेऊन जा म्हटलं तर तुकाराम महाराजाच्या घराची इटा काढून नेल लोकांनी, ठेवलं नाही काही नाही. हो. <laughs> म्हणून तुमच्या जन्मामध्ये तुम्हाला तुमच्या हक्काचं जे मिळालं ना, हो.